हर्षला गणपत लाड, योरान ट्रस्ट मधून मी आता बोलतेय आणि त्यामार्फत मी हा आंदोलन घेतलेला आहे आजचा.
आज आपण या आंदोलनासाठी बसला आहात, तिकडे सारे फलक याच्याबरोबर या मागण्या, काय उद्देश आहे तुमचा ताई?
आता हे सगळे जे फलक आहे, पहिला फलक तुम्हाला दिसतोय, कोणी घर देता का घर. पब्लिक घराची भीक मागते आणि ह्याच्यामध्ये लिहिलंय भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय. तर हे जे फलक आम्ही लिहिलेले आहेत हे म्हाडाच्या अधिकाऱ्यांविरोधात लिहिलेले आहेत, कारण तिथे एवढा प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार चाललेला आहे आणि त्या विरोधामध्ये आजचं आंदोलन आम्ही छेडत आहोत.
पण हे कशाबद्दल आंदोलन आहे, म्हणजे तुम्ही कशासाठी बसला आहात?
हा, की गेल्या वीस वर्षापासून, गेल्या म्हणजे दोन हजार चार पासूनची काही अकरा कुटुंब मला माझ्या संपर्कात आली आणि अक वीस वर्षापासून हे अकरा कुटुंब यांना म्हाडाच्या अधिकाऱ्याने आणि सगळ्यात मोठा वाटा त्याच्यामध्ये उमेश वाघ या अधिकाऱ्यांचा आहे, त्यांना सहकार्य मिलिंद शंभरकर सीओ या साहेबांनी आणि एक बोबडे अधिकारी आहेत, यांनी वीस वर्ष जाणून बुजून ते पात्र असताना सुद्धा त्यांना बेवारसपणे रस्त्यावर भटकण्यास त्यांना प्रोत्साहित केलं किंवा त्यांना त्या प्रकारे वागणूक दिली आहे ह्या अधिकाऱ्यांनी, केवळ पैसे न दिल्यामुळे, केवळ त्यांना पैशाची रसद न मिळाल्यामुळे.
हे वीस हे अकरा रहिवासी तुमचे जे कुठे राहत होते पहिले?
हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला मूळ मुंबई काळबादेवी इथे राहत होते. त्याच्यानंतर त्यांना संक्रमण शिबिरात पाठवण्यात आलं विक्रोळी कन्नमोर नगर पूर्व येथे. त्याच्यानंतर चाळीमध्ये ते राहत होते. पहिल्यांदा त्यांना चाळ दिली, तीही चाळ पूर्ण जीर्ण अवस्थेत असल्यामुळं दुसऱ्यांदा त्यांना संक्रमण शिबिरात शिफ्ट केलं गेलं. आता त्या चाळीमध्ये सुद्धा काही दुर्घटना घडली. दोन हजार चार सालानंतर त्या चाळी तोडायला घेतल्या. दोन हजार चार सालापासून आतापर्यंत ती लोक पात्र असून सुद्धा त्यांना अपात्र कसं करता येईल इकडे ह्या लोकांचा कल आहे. आणि ती लोक आपल्याला वीस वर्ष मला सांगतात की ताई आम्ही वीस वर्ष चपला झिजवणं काय असतं हे आम्हाला वीस वर्षात कळलेलं.
ताई, ह्यांची मागणी कुठे आहे? ह्यांना कुठे घरं पाहिजे नाही आता सध्या?
यांनी आता आपापल्या सोयीनुसार जेव्हा हे लोक ग्रुपनी काळबादेवीवरून विक्रोळीला आले, पुन्हा विक्रोळीमधून पुन्हा विक्रोळीमध्ये गेले, त्याच्यानंतर वास्तविक पाहता ध्येय धोरणानुसार म्हाडाच्या ध्येय धोरणानुसार त्यांची सोय म्हाडाने तात्काळ करणं गरजेचं असताना सुद्धा त्यांना अजिबात कुठेच राहण्याची सोय केली नाही. मग हे लोक एका समूहाने, एका गटाने जिथे मिळेल त्यांना योग्य वाटलं तिथे हे लोक कांदिवलीला राहायला गेले. आता ते लोक तिथेच राहतात, तिथेच नोकर काम धंदा, त्यांची मुलं तिथेच शाळेत आहेत. त्यांच्या मागण्या आता बरोबरच आहेत ना. ते म्हणतात आता आम्ही वीस वर्ष प्रतीक्षा केली, आता आम्ही कुठे जाणार, आमची मुलं कुठे ऍडमिशन घेणार, आम्हाला नोकऱ्या कुठे मिळणार, मग हे का देत नाहीत वाघ? आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे की वाघ हा अतिशय, मला त्यांच्याबद्दल आहो जाऊ ही भाषाच बोलायची नाहीये, या वाघची लायकीच नाही अधिकारी म्हणून. काय या वाघने केलं? मी सहा महिन्यापासून या वाघला संपर्कात जाते, त्यांना लोकांची मी कहाणी सांगते, काय त्यांच्यावरती गुजरलेलं आहे हे सांगते. बरं ठीक आहे, वाघ तर वाघ, पण त्यांचे वरिष्ठ अधिकारी शंभरकर सुद्धा, आणि माझ्याकडे ह्याचे ठोस पुरावे आहेत आणि म्हणून मी हे आंदोलन घेतलेलं आहे.
तर तुम्ही शंभरकर साहेबांना, जे म्हाडाचे जो सीओ साहेब आहेत, त्यांना भेटले तर त्यांनी तुम्हाला काय रिप्लाय दिलाय?
शंभरकर साहेबांकडे मी एकूण सहा वेळा गेले. सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला मी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्यांच्या दालनात गेले. त्यावेळेला सगळे कुटुंब माझ्या समवेत होते. त्यावेळेला त्या झालेल्या मीटिंगमध्ये माझ्याकडे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार मी ती केलेली आहे आणि त्या ऑडिओमध्ये स्वतः वाघ हजर होते, शंभरकर हजर होते, दुसरे तीन अधिकारी म्हाडाचे, मला वाटतं काहीतरी म्हसाळ एकाचं नाव होतं, एकांचं शिरसाट होतं आणि एकांचं काहीतरी सहाणे वगैरे असेल. यांना हे दोन वरिष्ठ अधिकारी सांगतायत की अरे ते बरोबर आहेत, अरे ते पात्र आहेत, त्यांना देऊन टाका, कशाला तुम्ही थांबवलं. हे वाघचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. दुसरी गोष्ट, शंभरकर साहेब स्वतः त्या रेकॉर्डिंगमध्ये असं म्हणतायत की हा यांना कोणताही जी आर लागू होत नाही आणि मला म्हणाले की मॅडम तुम्ही मला दोन दिवसाचा टायमिंग द्या, हे सगळे पात्र लोक आहेत. हे शंभरकर साहेबांचं मला आश्वासन होतं त्या दिवशी.
ठीक आहे, मग तुम्हाला आश्वासन दिल्यानंतर तुम्ही परत त्यांच्याकडे गेलेले का?
आश्वासन दिल्यानंतर आणि मला हा तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची की ज्यावेळी ही मीटिंग चालू होती त्याच वेळेला मी शंभरकर सरांना अगदी ठामपणे म्हटलं की सर दोन दिवस सुद्धा देऊ नका, मला आत्ताच्या आत्ता ऑर्डर द्या, कारण वीस वर्ष माझी लोक प्रतीक्षित आहेत आणि ह्या दोन दिवसामध्ये उमेश वाघ काळा कांडी करणारच हा ठाम विश्वास मला होता. त्याच्यावरती शंभरकर साहेब बोलले करू दे, मी त्यांचा वरिष्ठ अधिकारी आहे. आणि त्या दोन दिवसाचे आज सोळा दिवस झाले आणि नको ती काळा कांडी यांनी केली. मंत्रिमंडळात मंत्र्यांनी घेतलेला, महाराष्ट्र राज्याच्या मंत्र्यांनी घेतलेला निर्णय धाब्यावर बसून हे अधिकारी आपला जी आर दाखवतात आणि तो जी आर ह्या अकरा कुटुंबांना लागू होत नसताना सुद्धा माझी दिशाभूल करतायत आणि ह्या लोकांना केवळ ह्या लोकांनी पैसे दिले नाही वाघला म्हणून वाघनी ही फाईल जिथे पाठवायची नाही इतक्या वरिष्ठ लेवलवरती ती फाईल पाठवलेली आहे.
आता तुमचा निर्णय अंतिम काय असणार आहे अधिकाऱ्यांबद्दल?
माझा माझा निर्णय एकच आहे, माझ्या दोन मागण्या आहेत, मला कुठलेही आश्वासन नको आहेत. मंत्री सुद्धा गेंडा सुद्धा लाजेल, गेंड्याची कातडी सुद्धा कमी जाड आहे, एवढी कातडी मंत्र्यांची जाड झालेली आहे आणि त्याच्यापेक्षा जाड कातडी तर शंभरकर, मिलिंद शंभरकर साहेब आणि हा वाघ, मी हा शब्द वापरते, हा वाघ आणि तो बोबडे
वाघ हे कोणत्या लेवलला आहे?
वाघ आता तिथे जॉईंट सीओ आहेत. ऍक्च्युली म्हाडाचं कारभार ह्याच्याबद्दल मला काही माहिती नव्हतं, पण गेल्या सहा महिन्यापासून मी ह्या अकरा कुटुंबाला न्याय देण्यासाठी मी अभ्यास करत गेले, मी एक एक पुरावे जमा जमा करत गेले. आज माझ्याकडे म्हाडाच्या विरोधात एवढे काही पुरावे आहेत आणि कुठल्या मंत्र्यामध्ये दम असेल ना तर त्या मंत्र्यांनी माझा नंबर घ्या, seven two one eight three three eight one seven five हा माझा नंबर आहे. मी हर्षा लाड बोलते. ज्या मंत्र्याच्या दम आहे ना त्या मंत्र्यांनी त्याच दमाने पुढे येऊन सांगावं की ताई तुम्ही तुमचे पुरावे सादर करा, मी बघतो म्हाडाच्या अधिकाऱ्यांना काय करायचे आहे. का कुठल्या महाराष्ट्राच्या मंत्र्यामध्ये एवढा दम तर सांगा मला मीडियाच्या समोर येऊन.
ताई, तुमच्याकडे सगळे अधिकाऱ्यांचे पुरावे आहेत.
होय, येस आहेत.
म्हणजे आता तुमचं लाचचं आंदोलन काय असणार आहे?
लास्टचं आंदोलन मला माहिती आहे, आम्ही सगळ्यात जास्त महिला आहोत. आज पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे माझी आमच्या लोकांची संख्या कमी आहे आणि सगळ्यात उत्कृष्ट, सगळ्यात चांगला भाग की मला मीडियाचा चांगला सपोर्ट आहे. उद्या काही मीडियाचे लोक सपोर्ट करण्यासाठी मला इथे येत आहेत.